बाळापूर तालुक्यातील वाडेगाव येथील निर्गुणा नदीला आलेल्या पुराच्या पाण्यात वाहत जात असलेल्या घटनेत 35 वर्षीय युवकाला गावातील युवकांनी वाचविले आहे. मिळालेल्या माहितीनुसार वाडेगाव येथील 35 वर्षीय बजरंग ढोरे सकाळी नदी पलीकडे शेतमजुरी करून घरी परत येताना दुपारी 4 वाजताच्या सुमारास नदीला पातूर तालुक्यात सकाळी पडलेल्या जोरदार पावसामुळे नदीला पूर आलेला असताना बजरंग ढोरे यांनी स्मशानभूमी जवळून नदीपात्रातून येण्याचा प्रयत्न केला असता नदीतील पुराच्या पाण्याचा अंदाज आला नसल्याने नदीत वाहून जात असताना नदीला आलेला पूर पाहण्यासाठी नदीकाठी उभे असलेले दत्ता लोखंडे, नकुल हुसे, मुकिंदा काळे, अर्जुन काळे, भूषण म्हसने, प्रथमेश कातखेडे, मनोज मानकर, ओम चिंचोळकर, शेख हातम, राजाभाई, मुजीबभाई या युवकांसह आदी युवकांनी नदीपात्रात उड्या मारीत वाहत जाणाऱ्या युवकाला वाचविले. तर गावात माहिती वाऱ्याप्रमाणे पसरताच नदीकाठी मोठ्या संख्येने गर्दी उसळली होती. तर माहिती मिळताच तलाठी शैलेश इंगळे, राम लंगोटे, लोपामुद्रा कोठुडे सह कोतवाल नारायण घाटोळ, नारायण मानकर, योगेश सरप यांनी नदीकाठी जाऊन परिस्थितीची माहिती घेतली.